हॅलो, नमस्ते. रियूज मामे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस येते खूप आनंद जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे माझ्या रियूबाळाचा नटखटपणा. आता हिनं बाहेर कोणासोबत काय झालं हिचं काय माहिती, खेळायला गेली होती तिच्या मित्रमैत्रिणींसोबत, कदाचित हिचे वाद झाले आहेत आणि त्यामध्ये मला म्हणत आहे की तू चल, त्यांना भांडायचं आहे आपल्याला. आता ह्यांचं हे मग छोटे असतात, पण आपण तर कोणाला जाऊन भांडू नाही ना शकत. तर मग म्हणलं चल बाई, तुझं जर का नाही ऐकलं तर तू काय मला काम थोडी ना करू देणार आहे. म्हणून म्हणलं की अगोदर जे आहे तर बाळाला नेमकं झालं काय आहे ते जाऊन नुसतं पाहून यावा, म्हणजे तिच्या पण मनाला समाधानी वाटते की हां मम्मी आली होते म्हणून. तर मग जे आहे ते मी तिला घेऊन गेले आणि त्यांचं सॉल्व करून आले तोपर्यंत घरातला राडा तर तुम्ही पाहिलेलाच आहे. आज काहीच सगळं जे आहे ना तर आवरायचंच राहिलेलं आहे, काहीच आवरलेलं नाही. तर मग म्हणलं चला कामाला जे आहे तर माझ्या सुरुवात झालेली आहे घरामधले. आणि इथलं तुम्हाला सांगते, मुलांचं वह्या पुस्तकं जे आहेत ना तर अजिबात व्यवस्थित ठेवत नाहीत. आता हे काय संपलेले आहेत तर त्यांना काय रद्दीमध्ये द्यायचं आहे, पण जोपर्यंत रद्दीवाला येतो तोपर्यंत तर व्यवस्थित ठेवायला पाहिजे की नाही. तर त्यासाठी जे आहे तर माझं इकडं आवरणं चालू होतं. आवरणं चालू असताना जे आहे ना तुम्हाला सांगते, तर सकाळी उठल्यापासून जे कामं असतात तर पार रात्री झोपेपर्यंत. तरी पण असं होते की मिस्टर घरी आल्याच्या नंतर आता एक तुम्हाला मी किस्सा सांगते. मला असं वाटतं हे प्रत्येकाच्याच घरात आहे, आमच्याच इथं काही नवीन नाही, पण खूप अवघड आहे. मी तर म्हणेन की असं एकही घर नसेल की जिथं नवऱ्याचं टोमणं ऐकल्याशिवाय तरी आपली दिवसाला सुरुवात होत नाही. माझं तर तसंच आहे, माझ्यावरूनच मी सांगते. एवढे दिवसभराचे कामं करून सुद्धा ना संध्याकाळी घरी आला आणि कधी जर का बसलेलं असलं स्वयंपाक वगैरे आवरून तर लगेच ते टोमणं मारतात की हा तू काय केलं. मग कधीतरी मला हसायला पण येतं, कधीतरी चिडते पण. हे प्रत्येकाच्याच घरात आहे, पण खूप छान वाटते असो. तर इकडं माझे कपड्यांचे घड्या घालणं चालू आहे आणि 3 ते 4 दिवस झाला आज जे आहे तर कंटिन्यू पाऊस चालू आहे. आज पण बाहेरचं जे आहे ना तर मला असं वाटतं की 2पर्यंत पाऊस येतो की काय काय माहिती. आणि मग काय झालं की कालचे कपडे हे अजिबात सुकलेच नव्हते, म्हणून मी रात्री जे आहे ना तर आतमध्ये आणलेच नाही, दोरणीवरतीच ठेवले. आणि मग त्या कपड्याच्या घड्या घालायच्या राहिल्या होत्या, म्हणून मग मी काय केलं, बाहेरून आणले आणि खुर्चीवरती तसेच ठेवले. म्हणलं नंतर घड्या घालता येतील. तर मग म्हणलं आता अगोदर सगळंच कपड्याच्या घड्या वगैरे आवरून घ्यावा, डबे वगैरे पुसून हे ते घ्यावा, कारण की काय होतं सकाळचे हे कामं आवरले ना की बाकीचा स्वयंपाक वगैरे जर का असला तर आपण स्वयंपाक करायला लागलो की मग असं वाटत नाही की बाकीचे कामं राहिलेत किंवा काही. तर असं इकडे माझं चाललेलं आहे. आणि सध्या पाऊस चालू असल्यामुळं मी जे आहे ते फ्रीजमध्ये पाणी ठेवत नाही, का तर बाहेर थंडावा आहे ना, तर त्यामुळे एवढं पाणी जे आहे ते गरम होत नाही. म्हणून मी काय केलं, कॅरी बॅगमध्ये जे आहे तर बाटल्या सगळ्या भरून ठेवल्या, कारण की मग नंतर आपल्याला जे आहे तर सापडतात पटकन त्यासाठी. तर आणि असं बी इकडं एक बॉटल, इकडे एक बॉटल, तिकडे एक बॉटल, त्यापेक्षा जे आहे ना तर हे दिसायला पण छान दिसतात आणि असं ठेवल्या तर पटकन सापडतात पण आपल्याला असं. आणि इकडे खूप गरमी होऊ लागली, बाहेर मस्त पाऊस चालू आहे, पण आतमध्ये मी काम करत होते, गरमी होत होती म्हणून मी फॅन लावला असा आहे. आणि फ्रीजवरचं म्हणा किंवा इथलं टेबलवरचं हे जे आवरून किती पण घेऊ द्या आहे तसंच होते. टेबलवरचं आणि मशीनवरचं माझं आवरून झालेलं आहे. खुर्चीवरच्या पण कपड्याच्या घड्या घालून झालेल्या आहेत बरं का. आता ठेवून द्यायच्या आहेत बॉटल आणि दोरी. दोरी जी आहे ना तरी खेळायला घेते आणि आहे तशीच ठेवून देते आणि मग तिला टायमिंगला सापडत नाही आणि मी किती पण उचलून ठेवू द्या, नंतर तिला शोधून मलाच द्यायला लागते. त्यासाठी पण आहे ना तर मी प्रत्येक गोष्ट जी आहे ना तर व्यवस्थित ठेवून देण्याचं माझं हे चालूच असतं, कारण की ती छोटी आहे आणि तिला ती कधी कुठली गोष्ट मला मागेल ना याचा काही अंदाज लागत नाही. आणि साडी घातलेल्या असल्या ना की खूप गोंधळ्यावानीच होतं बरं का, तुम्हाला सांगते, कारण की काम करायचं म्हणलं ना की सारखं पायात अटकते किंवा काही असो. तर फायनली माझं जे आहे ते इथलं आवरायचं झालेलं आहे. आता राहिलेलं आहे फ्रीज साफसफाई करून घ्यायचं आहे. आणि फ्रीजला जे आहे ना तर मुलं काय करतात, काही पण घ्यायचं असलं ना की असे तेलकट वगैरे हात लावतात, तर मग त्याचे डाग जे आहेत ना तर रोज जरी साफसफाई आपण केलं ना तरी पण ते डाग दिसतात. तर इकडे माझं चाललेलं होतं. आणि मान्यवरचे भांडे हे जे आहेत ना तर मी अगोदरच साफसफाई करून घेतलेले आहेत बरं. आणि फायनली माझं जे आहे तर सगळं घर वगैरे आवरून झालेलं आहे, पुसून हे ते झालेलं आहे, डबे वगैरे फ्रीज वगैरे. तर इकडे मी स्वयंपाक बनवायला घेतलेला आहे बरं का. सकाळी मी जे आहे ते त्यांना बटाट्याचे पराठे करून दिलेले आहेत, पण आता फायनली मला जे आहे ना तर पराठे आवडत नाहीत, तर मुलांना मी पराठेच करून देणार आहे, पण मला जे आहे ते फक्त पोळ्या करणार आहे किंवा चपाती करणार आहे बरं का. म्हणून थोडंसं जे आहे ते म्हणलं पीठ लावून घ्यावं. तिकडं माझं चाललेलं होतं आटा लावणं. आणि जोपर्यंत आता मुलांना सुट्ट्या आहेत ना तोपर्यंत टायमिंग ह्या मला अजिबात ध्यानात राहत नाही, काय किती झाला आणि काय. इकडं माझं पिल्लू जे आहे ना तो रुसून झोपलेलं आहे, तुम्ही तर पाहिलंच आहे. इकडं मी लावून घेत आहे आटा चपात्या करण्यासाठी. तर काय करणार, एकाला बोलायला गेले की लगेच दुसऱ्याला राग येतो आणि मग दोघाला पण ओरडलं तर एक खुश राहतं आणि एक रागवून झोपी जातं. कोणाला सांगणार सांगा.
खूप अवघड असतं मुलांचं, पण कोणाला बोलावं हेच समजत नाही आता मला त्रास हो. इकडं माझं पीठ लावून झालेलं आहे आणि आणि मी जे आहे ना तर मटकीची भाजी बनवलेली आहे बरं का. तर मटकीची भाजी आहे, पण मला जे आहे तर दुसरी काहीतरी भाजी करायची आहे. तर म्हणलं अगोदर पोळ्या करून घ्यावा. एकदा पोळ्या करून झाल्या ना की मग भाजीचं आणि मुलांच्या मनावरती भाजी बनवायची असते. आता पराठे आहेत ते खातात, पण कधी कधी काय करतात, तिखट थोडंसं बी झालं ना तर मुलगी खात नाही. त्यामुळे जे आहे ते तिच्यासाठी काय बनवावं हेच कधी खूप अवघड आहे. तर चला, इकडं माझ्या जे इथं पोळ्या चालू आहेत बनवायला.
अजीब जानवर है.
खूप जास्त आवरून ठेवलं मी आता, तसं काही बी करू नको तिथे.
दुनिया का सबसे पागल इंसान, अजीब जानवर.
माझ्या जे आहे तुम्हाला सांगते, स्वयंपाक झालेला आहे बरं का करून. आता आता राहिलेला आहे पहा, काय करतो बाळा. आता राहिलेले आहेत पहा, भांडे घासायचे आहेत, किचनवरचं पुसायचं आहे आणि यांच्या इकडे जेवण झालेले आहेत बरं का. आणि बाहेर तुम्हाला सांगते, मला असं वाटतं की रिटर्न पावसाचं आगमन झालेलं आहे. आता आज मी तर म्हणते 3 ते 4 दिवस झाला कंटिन्यू पाऊस येते, पाऊस चालू आहे. आणि इकडे खाली तुम्हाला दाखवते माझं बाळ कसं मला त्रास देते, नाही का. हे पहा. रांगत आहे खाली पायामध्ये मम्मीला पाडते. असं मी आता आपला व्हिडिओ जे आहे तिथेच थांबवत आहे. चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ, बाय.